आज होता आमच्याकडे हळदीचा कार्यक्रम आणि उद्या आहे लग्न, त्यामुळे तयारी तर भरपूर करावी लागते. काय काय घ्यायचं, काय घालायचं, त्यानुसार पॅकिंग मी करून घेतली. आणि आज म्हटलं होतं चेहऱ्यावरती मास्क लावून घ्यावं, पण इतकी थंडी वाजतीये की म्हटलं जाऊ दे मरू दे. आता ही साडी तर तुम्ही बऱ्याचदा माझ्याकडे पाहिली असेल, पण आज हळदीसाठी हीच घातली होती आणि झटपट पटापट मेकअप मी करून घेतला. आणि तसंच पटापट आम्ही कार्यक्रमाला सुद्धा गेलो होतो. तर एवढी थंडी वाजतीये ना, त्यामुळे अभिला घरूनच मी स्वेटर घालून आले होते आणि शाळेसाठी आणलेला तोच स्वेटर घातला. तिथे गेल्या गेल्या आम्हाला शिदोरीसाठी मिळाला सांजोरा. आता अभिला तर भूक लागलीच होती, म्हटलं बस बाबा हा सांजोराच तुला खाऊ घालते. आणि आम्ही कुठेही गेलो, या बहिणी बहिणी एकत्र आल्या की लगेचच यांच्या गप्पा सुरू होतात. ही ओवी आली होती अभिला हळद लावण्यासाठी आणि आमचा अभि काय करतोय बघा, माझे पाय धरून बसलाय की मम्मा मला नको हळद लावायला. मग या दोघांनी एकमेकालाच हळद लावून घेतली, नवरा नवरीला हळद वगैरे लावली. आणि तिथूनच थोडी हळद मी घेऊन आले होते, कारण आमची एक नवीन वहिनीबाई होणार आहे, ती पण इथं आली होती. तर म्हटलं चला इथे चान्स मारून घेऊया, पण गौरीला हळद लावायची मात्र राहून गेली. आमचं एक पिल्लू तर झोपलंय, पण हे दुसरं पिल्लू सगळ्यांना झोपी घालवतंय. आणि यांचं काय चाललंय बघा, स्टेजवरती जाऊन सेल्फी काढायचे. तर आज मी तिथून मामाच्या घरीच गेले होते. मेकअप काढायची खरंच इच्छा नव्हती, पण झोपण्याआधी तर रिमूव्ह केलाच पाहिजे, त्यामुळे खोबरेल तेलानेच मेकअप रिमूव्ह करून घेतला. चला बाय.